Mumbai Pune महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खाजगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात होऊन बस वीस फूट खाली कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या भाविकांचा बसचा हा भीषण अपघात झाला असून या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला आहे. या बसमधून चौपन्न जण प्रवास करत होते. त्यातील एकूण बेचाळीस जण जखमी झाले आहेत. जखमींना कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सात जणांची प्रकृती गंभीर आहे.
अ, पुणे मुंबई अ, एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते अ, एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. अ, बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी अ, आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जी एम हॉस्पिटलला अ, उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जी एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. अ, बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी अ, सात ते आठ लोक जे आहेत त्यांची अ, प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक अ, इतर लोक आहेत ते- ते सेफ आहेत.
Follow use O T News. Thanks for watching.